तर योजना आहे ती Refuse disposable.
सगळ्यात पहिली उपाय म्हणजे रिफ्यूज.
मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपण थोड्या वेळासाठी जे प्लास्टिक वापरतो आणि फेकून देतो ते जर आपण वापरलं नाही तर आपला खूप सारा कचरा कमी होणार आहे.
प्लास्टिकचा
त्याच्यानंतरचा उपाय आहे रिड्यूस. रिड्यूस म्हणजे कमी करणे.
प्लास्टिकचा वापर कमी करा, प्लास्टिकचा कचरा कमी होईल, त्याचे दुष्परिणाम कमी होतील.
त्याच्या पुढचा उपाय आहे रियूज.
रियूज म्हणजे पुन्हा पुन्हा वापरणे. रियूज
री म्हणजे काय? पुन्हा. यूज म्हणजे वापरणे. रियूज म्हणजे पुन्हा पुन्हा वापरणे. एखादी प्लास्टिकची वस्तू जर आपल्याकडे असेल तर ती आपण जास्तीत जास्त वेळ वापरायची. जास्तीत जास्त वेळ म्हणजे किती वेळ वापरणार आपण?
जास्तीत जास्त म्हणजे किती वेळ वापरणार? हा,
एक वेळा.
शंभर वेळा वापरू शकतो. काही वस्तू एक वेळ वापरू शकतो, काही वस्तू शंभर वेळा वापरू शकतो. मी तुम्हाला थोडक्यात सांगू, ती वस्तू खराब होईपर्यंत. तुम्ही ब्रश किती दिवस वापरता? एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, ठीक आहे, खराब होईपर्यंत. ठीक आहे. आता तुम्ही बादली आणि मग आंघोळीसाठी प्लास्टिकचं वापरता?
हो.
किती दिवस वापरता? दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला एक दिवस किंवा दोन दिवस किंवा महिना किंवा वर्ष याच्यापेक्षा आपण ती वस्तू खराब होईपर्यंत वापरायची असं म्हणूया. चालेल? बरं, आता पुढचा उपाय जो आहे त्याच्याकडे येऊया. पुढचा उपाय आहे चौथा, रिसायकल. रिसायकलचं एक उदाहरण मी तुम्हाला इथे समोरच तुमच्या दाखवलेलं आहे. आणि रिसायकल कधी करणार आपण? वापरून जी वस्तू निकामी झाली तर ती टाकून न देत. अजून कोणी टाकलं का? नाही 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 नको, बस झाले एवढं. हा? झालं? हा, बस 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 बस. हा, दिसलं तुम्हाला? तुमच्या समोर तुमच्या मित्रांनी आपला प्लास्टिकचा कचरा या बाटल्यांमध्ये दाबून दाबून भरलेला आहे. भरला तुमच्या समोर? किती वेळ लागला? एक मिनिट. किती मेहनत लागली? थोडीशी थोडीशी मेहनत आणि थोडासा वेळ खर्च करून आपल्या या मित्रांनी आपला प्लास्टिकचा कचरा योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे. दिसलं तुम्हाला? आता प्लास्टिकच्या बाटल्या दाबून दाबून आपण त्यामध्ये कचरा भरून झालेला आहे. आता पुढे काय करणार आहे आपण?
झाकण लावणार. व्हेरी गुड, फारच छान. सुरुवात करायची, झाकण लावा. ठीक आहे. सुका पातळ प्लास्टिकचा कचरा होता
आणि रिकाम्या प्लास्टिकच्या बाटल्या होत्या. दिसतंय का सगळ्यांना?
तू मागे सरक, मागे सरक, तिकडे या मुलांना दिस.
दिसला का? बरं, आता कामाची वस्तू तुमच्या समोर दिसते का? तयार झाली? काय कामाची वस्तू आहे?
टेबल.
टेबल आहे. आता वापर करायचा का याचा?
अजून
आहे का कामाची वस्तू आहे? सत्तर किलो वजन आहे माझं आणि
या स्टूलवरती नव्वद किलो वजनाची
किलो वजनाची व्यक्ती सुद्धा बसलेली आहे.
ठीक आहे.
कामाची वस्तू आहे ना? चला घ्या बसून. हा.